हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर झालं का तुमचं चहा पाणी? आता माझं तर झालं एकदा सकाळी सकाळचा चहा झाला सात वाजता. त्याच्यानंतर आता दुसऱ्यांदा चहा घेते. तर दहा वा आता वाजले आहे दहा. तर दहा वाजतापासून मी व्हिडिओ चालू करत आहे, कारण सकाळचा स्वयंपाक तर तुम्हाला दाखवू शकली नाही, कारण सकाळी एवढी गडबड होते की खूपच गडबड होते. सात वाजता उठल्यानंतर साडेआठपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे. साडेआठच्या नंतर त्याच्यात मग आपलं फ्रेश होणं राहते, चायपाणी राहते आणि याच्यात वेळ चालला जाते. त्याच्यानंतर स्वयंपाक झाला की मग वाटल्यास मी खाली राहते. त्याच्यानंतर साडेआठ वाजतापासून चालले जाते. मग मी करते माझे सगळे कामं आणि घर पूर्ण पसारा राहत राहते घरामध्ये. पूर्ण घर आवरेपर्यंत तर दहा वाजून जाते मला. मग दहा वाजता दहा वाजतापासून कामाची सुरुवात करते, म्हणून मला दोन वाजून जाते कामाला आणि एवढं करेपर्यंत. तर चला, मी आता चाय झाला माझा, थोडं कामं करते. आणि मला सकाळी खाल्ल्याशिवाय होत नाही आणि नाही खाल्लं ना मी तर मला थोडं मळमळ मळमळ वाटते आणि चक्कर वगैरे येते. त्याच्यामुळं मी थोडं खाऊनही घेते सकाळी, त्याच्यानंतर कामाची सुरुवात करते. आणि आज मला खूप काम आहे, थोडी क्लिनिंग वगैरे करायची आहे, आता दाखवलंच तुम्हाला. तर चला भेटू मग आपण पूर्ण.
तर बघा एवढे भांडे घासून झालेले आहे, तरी आता एवढे भांडे गॅस ओट्यावर जेवढे भांडे आहे तेवढे घासायचे आहे माझे. आणि आता करत आहे रॅक साफ. रोज एवढे भांडे नाही निघत, पण आता ते रॅक साफ केल्यामुळं करून टाकावं म्हटलं. क्लीन असलं तर थोडं कसं बरं वाटते आपल्याला पण. तर रॅक साफ करते आणि एवढे भांडे पूर्ण घासून घेते. झाडू झाडू झाला आणि सोफा वगैरे लावून झाला. त्याच्यानंतर मी रॅक पुसत आहे. रॅक पूर्ण अशी चिकट येऊन गेलेली होती. आता एक महिना झाला पुसलीच नव्हती मी. किचनमध्ये असल्यामुळे पूर्ण तेला वेलाचे डागं पडते, तर त्याच्यात खूप आवाज येत होता, म्हणून मी तो आवाज म्यूट केलेला आहे आणि मी बोलत आहे. तर मी सांगत होते तुम्हाला की असं असं, आणि मला त्रासही येत होता ते रॅक पुसायचा. तर कधी कधी त्रासही येते, तुम्हालाही असंच होते का कमेंट करून सांगा. आणि झाली माझी रॅक पुसून, स्वच्छ झाली पूर्ण. रॅक पुसल्यानंतर मग मी ट्रॉल्या पुसत आहे. ट्रॉल्या माझ्या पूर्ण भांडे घासते तिथे, त्याच्यामुळं पूर्ण पांढरं पांढरं होत होतं. ते पांढरं असल्यामुळं मग निघतच नव्हतं. माहीत नाही ते लायज हे का काय म्हणते त्याला, कॉलिन, हे कॉलिन सॉरी कॉलिन खराब आहे की काय माहीत नाही, कोणतं आणलं होतं तर ते त्यांनी निघतच नव्हतं. मी तीन वेळा त्या कोंठ्यात पुसतच पुसत होती, पण ते पांढरं पूर्ण उमटतच उमटत होतं. त्याच्यामुळं मला ते पुसायला खूप वेळ लागला. आणि तुम्ही म्हणाल की स्टूलवर बसून आहे, तर माझ्या कमरेचं झालेलं आहे ऑपरेशन, त्याच्यामुळे मी खाली काही बसू शकत नाही आणि जास्त वाकू पण शकत नाही. तरी पण आपलं तर मग तुम्हाला माहीतच आहे, घरचे कामं तर करावंच लागते, तिकडे मोडलं असो की काही असो. तर तरी मी हप्त्यातून ते ट्रॉली पुसतच राहते. आणि हे साफसफाईसाठी मला घरी एवढं रागवते की एवढी पुसत राहते, करत राहते, तरी पण करावंच लागते, हे तुम्ही समजू शकता. आणि लेडीज जास्त लेडीजना जास्त समजते. तर पूर्ण पुसेपर्यंत. आणि वर ते भांडे ठेवलेले आहे, तेवढे भांडे घासून झाले. आणि डब डबे जे घासले होते ते गॅलरीमध्ये वाळू टाकलेले होते, ते मी तुम्हाला दाखवले नाही, ते तिकडे ठेवून आहे. आणि गॅस ओटा पण वरून क्लीन करून टाकलेला होता. त्याच्यानंतर अर्धा एक पाऊण तास तर त्याला लागलाच मला.
तर तेच पुसायला, ट्रॉली पुसायलाच किती वेळ लागला. आणि त्याच्यानंतर मग मला पुसायचा होता फ्रीज. तर ते पुसल्यानंतर मग मी फ्रीज पुसला. पुसून झाल्यानंतर फ्रीज पुसून काढला. आतमधून पुसलेलाच होता, फक्त वरून जेव्हा आपण उघडतो तेव्हा ते हात वगैरे लागते. आणि माहीत नाही त्या फ्रीजचं ते कवर जे राहते ते पूर्ण असं वरती आल्यासारखं होतं, म्हणून मी ते हात लावून पाहत होते, ते दबल्यासारखं होत होतं. आणि नंतर मी लावला पोछा. पोछा लावून झाल्यानंतर तर या जेवण करायला. आता वाजले आहे अडीच, अडीच वाजता मी जेवण करत आहे. आता पूर्ण कामं झाले माझे, आता जेवण करते. आणि जेवणामध्ये तुम्हाला मॅक्स मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. पाटोळीची भाजी, बेसन बेसन पाटोळी आणि पोळी. आणि मी माझा इथेच व्हिडिओ खतम करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर like like share and subscribe करा आणि ब्ले बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. आणि माझे न असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर घ्या काळजी. बाय.